अरे सागरा, भीम माझा येथे निजला, शांत हो जरा. अरे सागरा, ला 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 ला, माझ्या भीमाने. ला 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 ला. अरे सागरा, माझ इथे निजला, शांत हो जरा. मेरा जात. ते बघा साहेब कसे ब्लॉगिंग करत आहेत. एस काय जास्त लांब जाऊ नका, उगा नाटके करीत बसायचं नाही. हे बघा कसे साहेब वरती तिकडून ब्लॉगिंग करीत आहेत. आणि इतक्या लांब जायची काही गरज आहे का? इथेच राहत ना. एस के पाणी भरपूर येते हा. मोडलंय मनक म्हणून केलंय डर, अशी लेखणी हाती लेखणी लख लख ती तलवार. मया भीमान भीमान माय केले सप सपवार, माझ्या भीमान भीमान माय केले सपा सपवार. मेरा जादू रानी हो, ऐसी प्रेम कहानी हो. बापरे बाप, काय लोक जमा झाले तिथे. आणि आज खास करून बाळासाहेब आंबेडकरांची महासभा आहे, त्याच्यामुळे सर्व जमा झालेले आहे. समोरचं लोकेशन दाखवते, खूप छान लोकेशन आहे, किती भारी वाटायले ना. आणि समुद्र तर भरपूर खवळलेला आहे, बघू शकतायत. आणि जशी जशी रात्र होईल तसं तसं समुद्र वरती येतोय. काय माहिती काय म्हणजे एक चमत्कार म्हणावात, एक बाबांची हे म्हणावात. आणि जिथं बा कुठला माहोल आहे. सचिन दादा हा अं, आपल्या चैत्यभूमी दादर, खूप छान चैत्यभूमी दादरचा आहे. आणि समुद्र बघा किती खवळलेला आहे. भारी तर वाटायला, लय भारी वाटायले.
बरं झालं, लोक लय आतमध्ये आतमध्ये जात होती आणि मी बसले एका दगडावरती येऊन. Thank you, धन्यवाद. कसे आहात? मी रमा खरात तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे सर्वांचं. Thank you, like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. मंडळ तुमचं खूप मोठं आभारी आहे. काय चाललंय मग? आणि कुठून कुठून माझी लाईव्ह बघतात प्लीज कमेंटमध्ये सांगा. माझी लाईव्ह कुठून कुठून बघत आहेत कमेंटमध्ये सांगा. Thank you, like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल. ते काय सुभाष खरात तिकडे उभा आहे. तर समुद्र खूप खवळलेला आहे. कल्याण ब्लॅक मेंबा, आपण कुठून? भाऊसाहेब दादा, मी मुंबईहून आहे. तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मी मुंबईहून आहे. Thank you, like and subscribe केल्याबद्दल धन्यवाद. मी जालना. हो का भाऊसाहेब दादा, मी पण जालन्याचीच आहे. म्हणजे मूळ गाव आमचं जालनाच आहे, पण आम्ही राहायला मुंबईला राहतो. यवतमाळ जिल्हा. हो का? महाराष्ट्र. मी पण महाराष्ट्राचीच आहे. अ हो का? जालन्यामध्येच माझं गाव आहे. हाय हाय सचिन दादा, हाय, हॅलो, बोला ना.
रमा, हाय.
ओके, हाय, हॅलो. खूप छान वाटायला लागले.
रमाच्या ॲक्च्युअली लाईव्ह चालू आहे.
हा, खूप छान वाटायला लागले इथे फिरून आणि बसून.
हा.
भीती पण वाटायला लागली. असं बसल्यावर नाही, उभा चालताना भीती वाटते, पण बरं वाटायले. <laughs>
ओके रमा, बघूया बसण्यासाठी खूप चांगलं बनवलेलं आहे.
ओके. आणि समुद्र तर खरंच खूप खवळलेला आहे, तुम्ही बघू शकतायत. आता इथून पुढे जास्त जास्त खवळत जाईल. काय माहिती काय आहे तर, काय आहे तर. पोलीस काका बोलतायत, ओके जा तुम्ही वरती, आम्ही जातोय वरती.
पोलीस आले आहेत आता, त्यांना फोटो वगैरे काढतायत.
हा
ओके.
चला, आम्हाला हा म्हणतात तिकडे जाय. विकास देशमुख अहिल्यानगर वरून. हो का विकास दादा, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. Thank you, like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल.
ये रमा, इथून चढायचं खाली येतेस इथून?
आता कसं
ये इथून, इथून ये, इथून ये. खाली ये.
<laughs> तिकडून जातो म्हणा, तिकडून जातो तर म्हणत बाप्पा
ओके, चल ये इथे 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 मागे मला. आराम से.
नक्की.
आराम से, है ना?
<laughs>
ठीक आहे, बंद कर, बंद कर. ठीक आहे, तर चाललो जमा आम्ही. पोलीसवाले सांगितले आहे इथून निघायचं आहे आता.
चला आम्ही ताई कुठून ब- बस बसणं आहे?
ओके. हा हा हा.
ताई मी पण तिथेच आहे. काय बात करता ते तेजस दादा?
हम्म, हम्म, हम्म.
आता आम्ही चैत्यभूमीच्या तिकडे आहेत.
हा.
चैत्यभूमीच्या तिकडे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल समोरचं लोकेशन.
रमाचं लाईव्ह चालू आहे, है ना? तर आज रमाचं मूड फ्रेश झाला आमचा एकदम.
तुम्ही ओळखलं तर नक्कीच बोला. तेजस दादा तिथेच आहेत ना, तर नक्कीच बोला, तुम्हाला दिसत असेल तर मी. हे बघा, तुमचे दाजी पण आहेत तिथेच. तुमचे दाजी आणि मी दोघं पण आहेत. आपल्या समुद्र किनारे आहेत आणि चाललेलो आहे बाहेर आता. हे काय इकडे रस्ता होता, यायनी मला मुद्दामून इकडून आहे, तिथून रस्ता इथून रस्ता होता ना, मला तिथून आणले चढून चढून.
का पोलीस बोलताय चला बाहेर बाहेर बाहेर. हा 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 हा.
हम सपने देखते हैं और उसके पूरे करने के लिए मदत भी करते हैं.
अरे वा, पोलीस वाले कोण देत नाहीये आता. Because काय आहे, रिझन काय आहे, काय सांगू शकत नाहीये.
अरे वा विकास दादा, खूप छान.
रमाचं लाईव्ह चालू आहे. नाही, रमाचे खूप सारी फॉल फॉलो आहे.
मुंबई का?
जवळ बत्तीस तेहतीस हजार फॅन फॉलो आहे रमाचे.
हा विकास दादा मुंबईमध्ये आहे. ताई मी दुसऱ्या साईडला बसला आहे.
बंद कर.
हो का? ओके ओके. मी बघ आता आपल्या फ्रंटला
खूप सारे कॉल्स होतात.
चैत्यभूमीला.
तर पोलिसांनी आम्हाला सगळ्यांना बाहेर काढलेलं आहे, बरोबर की नाही? Because तिथे
काम धंदे नाहीत का हो यांना काय?
गाडी उचलू नको, सोडून देऊ.
मेरा जादू राणी हो.
पण आज चैत्यभूमीला अक्सर का कावड रमा आहे ना रे?
खूप गर्दी आहे.
हा,
कावड बिवड मला काय बोलता येत नाही.
गर्दी आहे ना.
गर्दी आहे लय मोठी, लय मोठी.
कोण बोललो काय आहे, कोण काय बोललो?
फोन नाही,
फोन कोणाचा होता म्हणजे?
फोन उचललाच नाही मी.
ओके, ठीक आहे. आज बीएमसी ना माहित नाही का गार्डन बंद केलंय.
तेजस दादा, तुम्हाला जर मी दिसले तर तुम्ही डायरेक्टली येऊन बोलू शकताय. ते बोलतात मी पण इथेच आहे ताई, वंशा पुढची एका साईडच्या बाजूला
ओके, आम्ही इथेच आहे, बघू शकता. आम्ही बसलोय दोघं पण इथे.
बसलोत का उभा आहेत?
बसलो नाही, सॉरी, आता पोलिसांनी बाहेर काढले आम्हाला. आणि साईड साईडला बघू शकता.
आता आपल्या स्तंभाकडे चाललेलो आहे. स्तंभ
आता चालूच आम्ही स्तंभाकडे जाणार आहोत. आम्ही आता जस्ट स्तंभ स्तंभ बघताना तुम्ही ऍक्च्युली हसून जाता.
गरम व्हायला लागले हो भरपूर.
स्तंभ आहे ना रमा,
लय भारी स्तंभ वाटायला लागलाय.
खतरनाक स्तंभ आहे.
वाव. ताई, मी दुसऱ्या साईडला बसलो आहे.
हा स्तंभ बघू शकताय, किती खतरनाक स्तंभ आहे हा. वाव, मस्त आहे. वाव, एक नंबर यार. खतरनाक स्तंभ आहे. बाजूलाच एकदम मस्त बीएमसी.
लय गरम व्हायला हो मला.
हा इकडे जरा इकडे.
कुठेतरी बसावं वाटायला लागले. कुठेतरी बसूया. मला भरपूर गरम होते.
कोणी
मुंबई का? हो, मुंबईलाच आहे तर बघू शकतात.
ऑनलाईन लाईव्ह घेते आहे. ओके. किती नक्षी हे मेन एंट्रन्स आहे चैत्यभूमीचं, किती सुंदर बनलेलं आहे बघा.
बसायचं होतं एस के कुठेतरी.
चौकी आहे.
हा, कुठेतरी बसायचं होतं.
अरे यार, हे सगळं बंद केलं यार, काय माहिती मुद्दाम केलं काय समजत नाहीये.
अंतदीप भव बघू शकतात.
ज्योत कंटिन्यू चालू आहे, बघू शकता तुम्ही, ज्योत आहे.
ते कसे लावित असतील एस के?
ते गॅस आहे, डायरेक्ट गॅस कनेक्शन आहे तिच्या.
हा,
अखंड अखंड चालत असते, अखंड रात्र दिवस चालू आहे या ज्योत.
रात्र दिवस. अरे बापरे, ही रात्री ना दिवस चालू असते.
हम्म. हे चैत्यभूमीचा बॅकग्राऊंड आहे, खूप सुंदर आहे. किती लोकसंख्या आली आहे आज. मला वाटते सगळे सुट्ट्या घेऊन आलेले आहे आज.
लय भारी वाटायला लागले. आणि आम्ही आलेलो आहे तर चैला, बघू शकतात, खूप भारी वाटते.
स्वतःच्या जीवात स्वतः
बसायला जागा नाही यार. नमो बुद्धाय, जय भीम रवी दादा, नमो बुद्धाय. मोहित दादा, हाय, हॅलो, welcome. तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. बसायलाच जागा नाही कुठे, कारण की त्यांनी सगळीकडे पॅक केलंय. मैं रायपुर छत्तीसगढ़ से हूँ. अच्छा रवि दादा, ओके. आपका मेरे यूट्यूब चैनल पर स्वागत है. लाइक और सब्सक्राइब करने के लिए धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम अजय दादा, क्रांतिकारी जय भीम. Thank you like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल. संतोष दादा, जय भीम, जय भीम, जय भीम. कसे आहात? Welcome. खूप गरम होते. पाठीमागे बघा, तुम्ही बघू शकतायत. हे बघा. Thank you like. उफ,
समुद्र ठिकाणी बरं वाटत आहे का?
मला किती गरम लय, मला गरम होते.
लय बरं आहे यार.
तुम्ही मुंबईमध्ये राहता काय? हो अजय दादा, आम्ही मुंबईमध्येच राहतो. आम्ही मुंबईमध्येच राहतो. एक तर मला गरम व्हायला लागलं एवढं.
मला
थांबा जरा, इथं बघा, याच्या सावलीत उभं राहिलं. हे बुद्ध चरणावरती. ये बहुत अच्छी चीज दिखा रहे हो आपको आपको तकलीफ जरूर हो रही है. यस रवि अ, रवि भाई, तकलीफ थोड़ी सी तो हो जाने दो, मुझे कुछ प्रॉब्लम नहीं है, पर आपको जो दिखा रही हूँ, आप जो नहीं देख सकते आकर, वो मैं आपको दिखा सकती हूँ. इसमें मुझे बहुत अच्छा, बहुत आनंद मिल रहा है. सहा डिसेंबरला तर लय गर्दी होते तिथे. हो अजय दादा, खूप गर्दी असते इकडे. आम्ही येतो, हमेशा येतो, एव्हरी टाइम येतो, एव्हरी टाइम, हमेशा.
मस्त आवाज आहे.
आवाज त्याच्यामध्ये येतोय ना?
त्याच्यामध्ये येतो ना, मग काय होतं?
नाही बोलते हो. कुठेतरी बसायला जागा पाहिजे इसके. हम्म. चला.
तुझा आवाज याच्यामध्ये येतोय. तू ते बंद कर ना तुझं ते.
काढा.
लाईव्ह चालू आहे ना.
मी आलो होतो सहा डिसेंबरला दर्शन घेण्यासाठी. घ्या ना मग, हे काढा माझ्याकडून, पडून जाईल माझ्याकडून. दर्शन नाही भेटले, लांबूनच घेतले दर्शन. हो दादा, कारण की सहा डिसेंबरला खूप गर्दी असते आणि अ, गर्दी असल्यामुळे अ, दर्शन होतच नाही.
काय थंड घ्यायचं ना मग?
मला ना कुठेतरी बसावं वाटलंय पहिले शांततेने. पैदल बहुत चलना पड़ता है रवि जी, यस, बहुत चलना पड़ता है.
हे शोभा पाटील.
हाँ.
शोभा पाटील वंचितची अध्यक्ष आहे बाबा.
हा, खूप गर्दी तर आता बी आहे तशी, भरपूर गर्दी आहे.
माहिती.
इथं इथं तिथं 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 मला कुठंच बसू द्यायना तर. पसीना आ रहा था. बसायला जागा दिसत नव्हती, कुठे बसावं, कुठे बसावं, कुठे बसावं. कर शेवटीला एका ठिकाणी बसलो होतो आम्ही.
माझा आवाज पूर्णपणे येतोय है ना काय? उफ.
हॅलो,
हातात म्हणजे या ना,
अहो आम्ही इकडे दादरला आहेत.
या म्हणत या तुम्ही ताई. हॅलो ताई, या या, आम्ही इथं पोहोचलो. कुठे व्हिडिओ काढतो थोडा. हा या, रखती हूँ अभी, बाय.
नेटवर्क का प्रॉब्लेम है. किती
सिक्स्टीन.
समुद्र किनारा खाली बसायला पाहिजे आपण.
आपण तिथं बसू देणार ना?
आता पण गेला असेल परत. चला जल्दी.
नका हो, उगाच नसलेले कुठाने. चालन बरं, चला बाय बाय, भेटू नंतर.